नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या वैभवच्या आणि वैष्णवीच्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही थेट आलेलो आहोत कोकणामध्ये. तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये कळालंच असेल. आणि हिला मी असं उचलून इथवर आणले, ब्लॉग स्टार्ट करायचं, ब्लॉग स्टार्ट करायचं आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आता नाही, म्हणजे आम्ही पोहोचलो. <laughs> तर आम्ही स्टार्टिंगपासून सांगतो, थोडं मागे येते का? पण माहीत नाही थोडासा कॅमेरा अँगल कसा येतो ते. थोडंसं अवतार बरा केलाच ना तो तर चांगलं होईल, माहिती आहे, कारण त्यांना पण थोडी फ्रेशनेस येईल. तर काय झालं माहिती आहे का, आम्ही निघालो होतो 12 वाजता, 12 वाजता बरोबरला. आम्ही पोहोचलो 2:30-3ला. मग तिकडून इकडं रोहाच्या गावामध्ये यायला, रोहाच्या गावात, रोहाला यायला आम्हाला एक तास लागला.
शेवगाच्या शेंगाचं झाड.
पाऊण तास लागला. तुला काय आज दिसतोय? आज एवढ्या गोष्टी भेटणार आहेत ना आपल्याला बघायला. आता एवढ्या सगळ्या गोष्टी, मतलब ढाळा नसेल आता, सगळं संपलेलं असेल.
मला ढाळा खावा.
आणि खूप एक्सप्लोअर करणार आहोत. 3 दिवस आम्ही कोकणामध्ये आहोत आणि 3 दिवसाचे 3 दिवस तीन पार्ट बनवणार आहेत आम्ही. आणि 7 वाजता चालू करायचं होतं बरं का ब्लॉग. आणि खूप चांगलं होतं. कोंबड्या ओरडत होत्या, कोंबड्या ओरडत होतं, अंडी घालीत होतं, कुत्रं होतं. अरे बस ना, ती अंगावर येतंय. आणि ना शेण काढत होत्या बाया, माणूस धारा काढत होतं, खूप काही दाखवायचं होतं. पण ही म्हैस आमची झोपलेली होती ना. मी एकटा काय काय करू सांगा बरं. आता मी हातामध्ये ब्रश घेतला, आता ब्रश करायचं मस्तपैकी. ऐ ऐ शहाणी. तर आम्ही नाही तर ती 4 वाजता पोहोचलो, 3:30 वाजता थोडासा चाय नाश्ता केला आणि आम्ही झोपून गेलो, कारण आम्हाला नेक्स्ट डेला. तिथे इकडे बघ, जादू इकडे. तुला काय शेण खायचं का त्यातलं गोठ्यातलं? इकडे ये ना, इथं ब्लॉग चालून तिकडे काय पळतीस? हे बघा.
हो जनावर.
जा त्यांचा खा. मग काय आपला ब्लॉग चालू आहे, जनावर हुल्या भावल्या दाखवते, हुल्या भावल्या.
गाईज, माझे डोळे ना आणखीन ओपन नाही होत. ह्या पोराने मला बळच उठवून आणलं. मला कसली मस्त झोप लागली होती.
आणि ना झोपलो आता आम्ही 7 वाजता उठलो. आता ना ब्रश वगैरे करायचा, 7:30 वाजता उठलो ॲक्च्युली. ब्रश वगैरे करायचा आणि आपण भेटूयात लवकरच. चला तिकडे ब्रश करायचं. तुम्हाला मागं बघू शकता मंडप आहे आणि आम्ही एवढं एन्जॉय करणार आहोत ना, एक <clears throat> छोटीशी ट्रिपच मतलब हे केले आम्ही, अजून केली ह्याला आणि जाम एन्जॉय करणार आहोत, कारण नंतर आम्हाला नाही भेटणार अशा. मुंबईमध्येच आमच्या सगळ्या ऑर्डर आहेत बाकीच्या, अशा गावाकडे एक पण नाही, त्याच्यामुळे जाम एन्जॉय करणार आहोत. ती चप्पल हातामध्ये घे आणि पलीकडे जायचं आता.
आम्ही सगळीकडे हिंडणार आहे. जनावर राखायला पण जाणार आहे आणि कोंबड्याच्या अंडे पण गोळा करत येणार, मासे मारायला पण जाणार आहे.
हो, उद्या सुट्टीच आहे आपल्याला, <laughs> जाऊ शकतो. मासे इथं नाही तर आपल्या मुंबईला आहे. चल मित्रांनो, तर हा डे 1 असणार आहे, डे 1 इन कोकण, ठीक आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत तिथे. हे माहिती तुला काय आहे?
काय?
आपण ज्या ठिकाणी माहिती काय माहिती का?
अंगण.
अंगण नाही, घराच्या पाठीमागं अंगण असतंय का?
बॅकग्राऊंड.
बॅकग्राऊंड असतंय का? मराठी शब्द विचार हे करणं, विचार करणं थोडासा. काहीतरी असतंय बघ मराठी शब्द. घराच्या आजू मतलब घराच्या शेजारी एक छोटंसं काहीतरी असतंय. हे बघा, हे आहे, हे इकडं काय काय आहे मी तुम्हाला ते पण दाखवतो. परसबाग बोलतात, परसबाग.
परस.
आणि आम्ही इथं बसलो शेकत मित्रांनो, इतकी मस्त आणि म्हणजे मज्जा येते, वाईब खूप चांगली येते.
फोटो काढणार असं.
हां, आहे ना, मला पण काढायचं, मला पण ते आयडिया होती. आपण स्टोरी पण इकडे नेटवर्क नाही, आम्ही स्टोरी नाही अपलोड करू शकत ना स्टेटस अपलोड करू शकतो. ही खूप मोठी गोष्ट आहे. बिलकुल पण नेटवर्क नाही आणि आम्हाला कसं तरी आईला फोन करून सांगायचं आहे की इकडे नेटवर्क नाही, त्याच्यामुळे फोन नाही लागत. नाहीतर ती तिकडून फोन करेल, फोन करेल आणि म्हणजे नाही का फोनच लागणार नाही, ती लगेच हे करत बसेल. आणि आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे यांचा परसबाग आणि परसबागेमध्ये काय काय आहे.
केळी पण नाही.
काय का आणि तू लगेच सांगून टाक आधीच, मी दाखवणार म्हणतो आणि तू केळी पण आहे.
मी सांगते अयो.
थांब थांब, दाखवू त्यांना.
मोठी केळी.
हा ना, त्याच्यात पिकते पण केळी माहिती का. आता आम्ही बसलो शेकत चुली पुढे.
केळी आहे मला पिकलच ना.
तर असं महाग दाखल खाली चिखलामध्ये हे करेल माहिती, इकडे चिखल आहे. तुला तुला आठवतं का किती दिवसात ना तू चुली पुढे बसली असं शेकायला?
एका
किती दिवसानंतर? एका वर्षानंतर. नाहीतर एका वर्षाच्या आधी ती चुलीच्या आतमध्ये घुसून बसायची म्हणजे थंडीमध्ये. आज एवढी थंडी नाही, बरं झालं हे ना तिथे थंडी नाही आज एवढी, आम्ही एक नोटीस केलं. हा, मी तुम्हाला दाखवतो चला परसबागेमध्ये काय काय आहे. आणि इकडे बसली आता शेकत. चल उठ उठ, तू दाखव, मी कॅमेरा पकडतो. स्टार्टिंग काय कर, कपडे सध्या.
केळीचं बघ.
हा, इकडे केळी आहे आणि इकडे थोडीशी बेबी बनाना आहे आणि इकडे थोडासा मोठा बनाना आहे, ते लवकरच पिकणार आहे.
आपण ना पाहिजे होतं.
आणि इकडे बघू शकता शेवग्याचं आहे. ओय, हे बघ, हे दिदे, हे बघ, हे बघ, याला काय बोलतात माहिती का?
घेवड्याची शेंग.
नाही, वालाची शेंग बोलतात, उसावरची शेंग पण बोलतात. इकडे अद्रक आहे त्यांनी लावलेली आणि इकडे आळूचे पानं दोन, एक तुला एक मला दिले. <laughs> इकडे जास्वंदीचं झाड आहे आणि खूप काय आहे. आणि इकडे इकडे त्यांची पाईपलाईन आहे. उई, मिरचीची झाडे बघ कशी लावली त्यांनी.
मला माहिती, मी तीच दाखवतो, तू गेला तिकडं वर.
हा, वर तोंड करून.
कढीपत्त्याचं झाड.
कुठे? हा, छोटे छोटे कडीपत्त्याचे झाड आहेत इकडं.
आहे स्वस्तिकचं झाड.
हे स्वस्तिकचं फुलाचं झाड आहे. हे तू सांग.
आंब्याचं.
ओय, तुरा आलाय आंब्याला, बघ ना.
तौर.
तौर तौर. हा, हे काय झाड आहे मला तू हेच सांग फक्त.
हे झाड आहे.
कशाचं सांग ना.
हे झाड आहे सीताफळाचं.
नाही, तू नाटके नकोस करू. एक वर्ष राहिली फक्त तू बाळा, एक वर्ष राहिली फक्त मुंबईमध्ये.
पण नाही मला माहित झाड काय. हे पेरूचं आहे.
अरे तू कोकणातली शान आहे ती तिथे. कोकणाचं हे आहे एक वैशिष्ट्य आहे. हा, आता आलं तुझी अकल. आणि इकडे पेरूचं आहे, इकडे नारळाचं आहे, शेवग्याचं आहे आणि खूप सारे ना केळीचे झाड आहे इथं. आणि इकडे काय जाऊ नको बाबा, हरवशील. म्हणजे आपल्याला त्यांनी ब्रश करायला पाठवलंय. हे बघा, हातामध्ये ब्रश भेटतो पण त्यांनी कोलगेट नाही दिलं आम्हाला, टूथपेस्ट. ओय तिथे हे बघ, हे.
हे बघ, ओ my God दिदे.
मी तुला बोलणार होते रताळ आहे म्हणून, तू ओ कशी करते?
<laughs> ओ my God. आणि हे हा.
हा ना, ते वेगळं दिसतंय झाड. हे बघ इकडे, ह्यांचं बघ, इकडे छोटासा मळा आहे, भेंडी आहे आणि काय हे पेरूला पेरू आलेत.
किती मोठं.
आपण न्यायचे का मुंबईला जाताना?
आणि हे माहिती आहे तुला घरी?
काय हे बघ, छोटासा गोटा घ्यायला त्यांनी गायींसाठी.
छोटासा गोठा.
मला माहिती आहे. हे बघा रथ, ते मांडव आहे न काय आहे?
काय सांग बरं. मांडव हे तर त्यांनी लावलेलं आहे सगळं.
मला असं कळत नाही, मला काय कळत नाही. मित्रांनो, हे बघा इकडे थोडंसं हे आहे.
तुला आठवतं आपल्या कोट्यापाशी एक मांडव होता, त्याच्यावर घेवड्याच्या शेंगा किती मोठा, किती मोठा ना.
हो, माहिती माहिती. वरी चढू चढू काढायचो आपण शेंगा वगैरे. हो. इथे हे काय कोणतं सांग बरं, हे हे काय झाडे सांग मला तू फक्त हेच सांग आता हे.
गव्हाळ्याच्या शेंगा. पिंपळाचं.
हा, बरोबर आहे.
येड्याचंच बघतो.
ही वेगळा पिंपळ आहे, पण ही बी वेगळा ती पिंपळ नाही. काय कोणता पिंपळ आहे सांग की.
जुना पिंपळ.
नाही, काहीतरी वेगळे नाही आपल्याकडे होता ना ती दोन नाही, दोन नाही, काहीतरी पिंपळ वेगळं होता ना गं.
हा. मला बाबू.
जाऊ द्या. इकडे बघा ना, रताळीचं झाड आहे गाईची. आम्हाला सगळ्यांना माहिती बरं का. आज खूप काही दाखवणार आहे आम्ही. गाईपासून ते गाईच्या शेणापर्यंत तुम्हाला दाखवणार आहेत. आणि कोंबडी ते कोंबडीच्या अंड्यापासून, तुम्ही वेगळा विचार केला असेल पण ते नाही, कोंबडी ते कोंबडीच्या अंड्यापासून सुद्धा दाखवणार आहे.
त्याला. भेंडी पण आहे.
तिथे हातगा पण आहे बघ तिकडं. हादग्याची फुलाची भाजी लय आवडते आम्हाला.
कुठे हात का?
अगं ती झाडं बघ ना.
अयो, एवढं कसं काय असू शकतं रे?
आहे ना.
आपल्या जेवढं जेवढं आहे तेवढं तेवढं इथं आहे सगळं.
हे बघा, वांगा आहे तर पिकले. ह्यांची हलगर्जी बघा ना. <laughs> वांग तोडलं पण नाही.
कोंबडीला पकडू का?
वाव, कोंबड्या पण आहेत बघा मित्रांनो इकडं.
अयो,
गेल्या आहे झाडामागे. हे बघा, हे बघा.
हे काय सांग बरं.
काय ओय, काय फुलाचं झाड आहे तिथे. होय, आपण ब्राईडच्या हेअरस्टाईल मध्ये हे यूज करू शकतो ना ते फुलं?
करू शकतो.
आपण करूयातच नाही का? हे बघा, कारण आपण तशी पण फुलं नाहीत आणलेली, आम्हाला भेटलीच नाहीत. वाव, हे बघ कसलं मस्त इकडं. मला तर राहायचं मन करायला लागलं मित्रांनो, माहिती का इथं. हे चिकूचं झाड पण आहे बघ.
इथं घर
हे बघा मित्रांनो, चिकूचं झाड आहेत ना छोटे छोटे इथं.
शिकूच नाहीत पण त्याला खायला पाहिजे आता.
मोठे मोठे पण असतील माहिती का आपण. अय, डाळिंबाचं पण आहे. काय काय भेटायला लागले आम्हाला.
कुठे?
हे काय पुढं बघ की.
कुठे? एवढं एवढं आहे.
हा हा, आलो आलो, एक मिनिट.
टूथपेस्ट.
टूथपेस्ट पाहिजे आम्हाला. आम्हाला आमची ब्राईड बोलवायला लागली.
खूप उशीर होणार, खूप उशीर होणार.
काय ते करू. हे
कपडे घालायचे, हे करून ते घालायचे. तिची आंघोळ होईल ना, आपण डायरेक्ट करूयात आपलं काम.
ठीक आहे, पण ती पारुशी कसं वाटेल तिला पण अनकम्फर्टेबल, आपल्याला पण अनकम्फर्टेबल अनकम्फर्टेबल नाही वाटायला पाहिजे.
हम्म.
तुझं का तोंड काय, आंघोळ केलं पण पारुशी दिसते. पण मित्रांनो, माझा इकडे ब्रश झाला. आ
बघ.
हां, दी पकडते. इकडं माझा ब्रश झालेला आहे. आता ही तर चालू हिचा लवकर उरक, काय जास्त आपलं हे नको लावू मुंबईच्या सारखं.
मला ब्रश करायला टाइम लागतो, you know bro.
कर, आरामात कर.
<laughs>
फोन इथे लागतो बाबू.
नाही.
अच्छा.
नाही लागत.
जा जा, कर कर. नेटवर्कच नाही आहे. तर मी म्हणत होतो, आम्ही ना कोणाची चप्पल घातलेत ना ते आम्हाला पण माहित नाही दिदी, है ना?
हम्म.
हे बघ, कोणाची चप्पल आहेत काय माहिती, पण ज्यांच्या पण आहेत ना, माफ करा, माफ करा.
त्यांना सॉरी.
तर मी काय म्हणत होतो,
तू काहीच नको म्हणू. संडासला.
संडासला
नाही, आंघोळ करायची का?
तू खोटं नाही का बोलतो? आधी संडासला बोललीस. मला तिथे जाऊन पेरू खाऊ खाऊ वाटायला तोडून, माहिती का, तडातड तोडून पेरू वाटा. हां, तर दीदी काय म्हणतात म्हणजे त्यांची जी चूल आहे ना, ह्यांना मागून विटाच नाही इथं, फक्त दोन बाजूनच विटा येतात.
कसलं पेरूच नाही.
म्हणजे आपण इकडे पण लाकडं घालू शकतो, इकडून पण लाकडं घालू शकतो. काय ही पोरगी कधीच माझा पिक्चर सोडत हातामध्ये दिन आहे कुठं लय ही चालली सचिन तेंडुलकर बनायला म्हणायचं आहे. मित्रांनो, ह्या बघा, ह्या पोरीला लाज पण नाही. आपण कुठं आलो कुठं नाही, कशी बसून दात घासते जसं काही घरच आहे. लाज नाही का वाटत तिथे? थोडंसं अनकम्फर्टेबल नाही वाटत तुला? मला मला तिच्यामुळे मला अनकम्फर्टेबल वाटायला लागले. मित्रांनो, आम्हाला ना नाश्त्यामध्ये आणि चिवडा आणि शंकरपाळी येतं. मला चिवडा पाहिजे होता आणि हिला शंकरपाळ्या पाहिजे होते.
म्हणजे दोन्ही पण भेटले.
<laughs> एकाने चिवडा म्हणजे एकाने शंकरपाळी, दोन्ही वेळ.
दे रे बाबू.
हां, थांब एक मिनिट, हे पकड.
बाबू.
ए बाई, तुला अजून देऊ कॉफी दुसऱ्या मोठ्या भांड्यात?
Thank you, खूप भरून दिलं ॲक्च्युली तुम्ही.
हा बर. हा, म्हणूनच जास्त खाताय ना.
हां, चालतं, thank you.
मग दुसऱ्या पेल्यात देऊ का स्टीलच्या?
नको नको, राहू दे राहू दे.
नको नको भात.
आम्हाला फटाफट उरकायचं काही आणि कॉफी आणि चाय पिऊन ब्राईडचा मेकअप करायचा आहे. आणि खूप कमी वेळ भेटला आहे आम्हाला, म्हणजे नाही का 10ला रेडी व्हायचं आहे त्याच्यामुळं. आणि आम्ही आंघोळ वगैरे नाही करणार कारण लेट होईल. 20-20 मिनटं गेले ना आंघोळीला तर 40 मिनटं असंच निघून जाईल. त्याच्यामुळे बिना आंघोळ करता मेकअप करणार आहेत आम्ही. अरे खाली सांडाल ते नाही तर सगळं मेहनत जायची वाया. मला पण खाऊ दिलं काय. आपण भेटूयात पुढं लगेच, ठीक आहे, मेकअप झाल्यानंतर. आणि अशा प्रकारे आमचा फर्स्ट लुक कंप्लीट झाला. फर्स्ट लुक नाही ॲक्च्युली.
आणि मी तेच कपडे घातलेले आहे. तुम्ही बोलणार तो आंघोळच नाही केलेली, म्हणून मी आंघोळ केली आहे.
आणि इथं काय झालं, मी सांगतो तुम्हाला. मी दोन नाही फोटोशूट चालू आहेत. मी दोन टी शर्ट आणले होते, एक व्हाईट आणि एक रेड. आणि
आणि मी हुडी आणली होती. मला वाटलं इथे खूप थंडी असेल.
पण थंडी नाही ॲक्च्युली. आणि ही बोलते की मी तुझा टी शर्ट घालू का? मी म्हणलं भाई मला आणलेला आहे टी शर्ट, माझा आणलेला, तू मला टी शर्ट आणलेला, तुला नाही आणलेला. तुझी कपडे, मुलीची कपडे वेगळे असतात, मुलाची कपडे वेगळे असतात.
मी बॅगेत बघितलं, तू ते सेम सेम वाले दोन टी शर्ट आणले, हे एक आणला आणि व्हाईट एक आणला, म्हणजे चार टी शर्ट आणलेत guys.
ते हळदीला आणलेत,
मग मी हा ह्याचा टी शर्ट घालू शकते ना?
पण मी हळदीला आणले ते नंतर लक्षात आलं की हळद लागणार, म्हणजे दोघांनी थोडंसं सेम सेम.
हळदीला काय तो व्हाईट? Oh my God guys, हळदीला व्हाईट शर्ट. तुझी हळदी आहे का?
तेच म्हणतो, अरे पण लागणार ना
तू हळदी खेळायला जाणार आहे का?
ऑफकोर्स, माझे फ्रेंड्स वगैरे आहेत तिकडे.
माझं एंगेजमेंटचा ड्रेस घाल ना.
एंगेजमेंट, हा एंगेजमेंटच आहे. आणि इकडे आमचे फोटोग्राफर वगैरे आहेत. आता शूट चालू होतं आमचं.
आणि कोंबडीला पकडून दाखव का?
ते आपल्या कोंबड्या नाहीत. हे आपण न्यायची का एक बॅगेत टाकून? हे बघा आमची ओढ नवरीची किती ही होतात, हाल होतात, बिचारी एकटी सगळ्या गोष्टी कॅरी करते. आम्ही आहोत इकडे, आम्हाला विसरू नका जाऊ.
असं केळीच्या झाडाच्या आड काढा.
केळी मस्त आहे तर आपण जाताना नेऊ आहेत, पण फ्रीजमध्ये ठेवून पिकवायच्या का?
ते टिकणार नाही.
हे बघू शकता. आता साडी चेंज करायची आम्हाला नेक्स्ट टाइम, मतलब फोटोशूट वगैरे झाल्यावर.
माझा जॉब संपलेला आहे मगाशीच. फक्त हेअरची प्रिपरेशन करून माझा जॉब खतम. आणि वैभवचा जॉब चालू आहे. ड्रॅपिंग तर मीच केलेली आहे आणि वैभव दुपट्टा ड्रॅपिंग करतोय.
बीटीएस घेशील घेशील
पण ते कोकणा एवढी तेवढी फिलिंग नाही आहे इथे. कशामुळे काय
पावसाळ्यामध्ये येत असते, पावसाळ्यामध्ये.
तेवढी झाडं पाहिजे इथे नारळाची.
अगं, तिकडे माणसं बोंबलतायत.
काय जाताना ब्राईडचा आणि ग्रूमचा डान्स होणार आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
गाईज, एवढं एवढं मस्त आहे ना, एवढं म्हणजे मजा येते ना आम्हाला इकडे, खूप मजा येते.
आम्ही खूप मज्जा आली, एंटरटेन खूप झालोय आम्ही, माहिती आहे. खूप थकान दूर झाली आमची खरंच.
गाईज, ही ब्राईड आहे आपली. आणखी एक डान्स होणार आहे यांचा ग्रुप डान्स.
माझा डान्स.
चला साक्षीच्या बहिणी. साक्षीच्या बहिणी, बहिणी चला ओ बहिणी, नो ओ बहिणी.
वहिनी, स्टेज
अरे जाम मजा येणार आहे.
चला लवकर लवकर. विषयच नाही.
यांचा डान्स बघायला जाम मजा येणार आहे.
ओ my God, पण आपल्याला कॉपीराईट लागेल. व्हिडिओ तुम्ही म्हणजे.
बोल ना बाबा, बोल.
तर गाईज, एवढा मस्त डान्स होता ना, म्हणजे जी नवरदेवाच्या बाजूला डान्स होता ना, आणि जेव्हा नवरदेवाने एंट्री मारली ना, झकास मस्त.
हळू हळू बोल, हळू बोल. बाप रे बाप, स्टेज हलवलं सगळं. आणि गाईज, मी क्लिप सगळ्या टाकल्या आता.
मी बी माझ्या लग्नात डान्स करणार.
भाडे ना लागतील माणसं डान्स करायला. आपल्या लग्नात कोणी येणार डान्स करायला? आपण कोणाच्या जात नाही. तर आम्ही ना भाड्यानं आता हे तुला आठवलं काहीतरी, भाड्यानं माणसं आणायची, बाया आणायच्या. आमच्या दोघांचे मेंदूचं कनेक्शन आहे गाईज, असं गुडघ्याचं इथून इथं. तर ना आता आम्हाला जेवायचं, डान्स झाला वगैरे सगळं फंक्शन झालेलं आहे.
आणि जेवायला लाडू पण आहेत.
आणि डान्स असा एक नंबर होता, सगळ्यांनी डान्स केला एका चढीत एक.
आणि वैभव मला बोलतोय की तू खूप हवा हवा करतोय जेवायला. मला सांगा, त्याला अधिकार कोण दिलाय मी हवा हवा करू, काय बी करू, लोकांच्या ताटात जाऊन जेवायला बसू माझी मर्जी.
संविधानाने, होय, संविधानाने अधिकार दिलाय. तर आता जेवायला इकडं पंगत बसलेले, पंगत बायकांची आता पंगत, आता चिंद्रू मिंद्रू लेकरांची पंगत बसल्यावर आम्ही जेवायला बसणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवतो आम्ही काय काय आहे जेवायला ते आज.
तुला अधिकार नाही दिलेला, समजलं का? माझं मी बघणार, माझा बाप नाही आहेस.
गाईज, ही फक्त ना आलू खाणार आहे, सॉरी आलू नाही, पनीर खाणार आहे, मटर खाणार आहे आणि लोणचं खाणार आहे. एवढं बसवलं तुला?
दादा, मला राईस दे ना प्लीज.
दादा नको रे देव, फक्त पाणी दे, तिचा उपवास आहे आज. आज जेवणामध्ये आहे डाळ भात, मटर पनीर, लाडू. हे लाडू कशाचा आहे का? शेवाचा आहे, पापड, लोणचं आणि हा भैया होता.
हो, आता मला लाडू पण नाही भेटणार.
आता आम्ही जेवतो आणि नंतर बोलतो. दादा या पोरीला भात द्यावं नाही तर रडाल ही 2 मिनिटामध्ये.
सगळ्यांच्या नंतर माझं जेवण होणार आहे. दादा इकडे.
अरे बस, आपण बाहेर राहिलेले. अरे काय वेडी करतीस तू? गाईज, हे बघून तुम्हाला काय आठवलं का? ते किराणा दुकानामध्ये साखर वगैरे वाटत. ठीक आहे, आपण आता जेवायला जेवशील तू. डाळ पण नाही दिली आणखीन.
सगळं तुझ्यामुळे झालं.
हा, द्या ना मला पण. हा, thank you.
आणखी थोडीशी डाळ.
अरे.
अरे अरे, का करतोय? थोडीशी डाळ बस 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 बस.
दीदी,
हा.
आज आपल्या ऑडियन्सला आज माहिती आहे बघून सगळ्या गोष्टी.
बघू दे मला, लाडू नाही वेळ.
म्हणेल दीदीचं नवीन रूप आहे हे, म्हणेल दीदी याच्या आधी कधीच बघितलं नाही दीदीला ह्या रूपामध्ये.
हे बाबा, मला भूक लागली रे.
ठीक आहे, ठीक आहे, जेव जेव.
काय तोंड
आता मी ना आता मग किती किती वाजले? ए, तिकडून तिकडे बाहेर आपण तिकडे शूटला होतोच ना, तिकडे बाहेर तिकडून इकडे हे वाट होय. आता किती वाजलेत माहिती का? अंधार पडलाय खूप.
घड्याळ. टाइम सांग, टाइम सांग, टाइम सांग मला ना.
घड्याळ बंद पडले. घालत असंच बंद पडलेलं घड्याळ आणि फुगेरी मारते मरणाची. 7 वाजले असतील ना तर, पण अंधार खूप कमी कमी अंधार पडतंय.
तुझा चालू करून दाखवून तुला.
आम्ही एका घरी गेलतो, म्हणजे गेस्ट रूम होतं ते, गेस्ट हाऊस होता पूर्ण आणि तिकडे आराम वगैरे केला. 2-2.5 तास झोपलो होतो ना. आता आम्ही जात आहोत ब्राईडकडे. काय काय चाललं काय नाही हाल बघायला.
चल ना, कुरकुरे आण ना, चल ना प्लीज, चल ना बाबा.
कुरकुरे बिरकुरे काहीच नको. तिकडे दुकान नाही ते जास्त हे नको ना. गाईज, तुम्हाला आता काहीतरी वेगळं सांगायचं आहे. आता ना मतलब आम्ही एक्सप्लोअर करत आहोत सगळ्या गोष्टी कोकण.
हा, तुम्हाला काहीतरी वेगळं सांगायचं, सांगू का? वैभवने शेण खाल्लंय.
तिथे आपण नॅशनल टेलिव्हिजनला आहोत, आपण काय बोलतो त्याचा अंदाज असावा माणसांना.
वैभवनी आज शेण खाल्लंय, हे सगळ्यात जास्त अत्यंत वेगळी अशी तुमच्यासाठी.
हाय बाय. बघा बघा, हिची मॅच्युरिटी बघा. हे बघा, तो पण आला, तो पण आला. तुझी मैत्रीण आहे ती.
तो नाही, ती ती ये ग इकडे ये, आपण लाडू खाऊ.
सखी आहे तुझी सखी. दे तू लाडू खा. ते कुरकुरे खाल्ला तिनं आता तिला.
ए, ए.
तर मित्रांनो, आम्ही एक्सप्लोअर करत आहोत आणि आम्हाला जाम मजा येते बरं का.
ती कुरकुरे खायला आली होती, मी हाय केलं.
आम्ही जाम एन्जॉय करत आहोत. हे ना, इकडली माणसं वगैरे खूप चांगले आहे, वातावरण तर खूप जाम चांगलं आहे. मला वाटलं होतं खूप थंडी असेल.
आमच्या मामाच्या गावाला गेल्यावर ह्याच्यापेक्षा बत्तर आम्हाला फील होतं, इथं चांगलं वाटायला.
हा ना. <laughs> तर तुला काय म्हणायचं आज? आज काय झालं? आजची परंपरा आता काय चालू आहे? परंपरा काय चालू आहे लग्नातली?
लग्नाची परंपरा चल उठणं लावायला.
तर मित्रांनो, हे थोडंसं आम्ही पहिल्यांदा पाहिलंय.
उठण असते काहीतरी, मला वाटतंय तेल पाजळत असते लोक,
हळद असते. ते लहान बाळ असते. तर आता नवऱ्याला आणि नवरीला पण उटणं लावत आहेत अंगाला, जे आपण दिवाळी
कारण त्यांच्या अंगावरची मुळे निघावी.
तुझ्यासारखं नाही ते 10-10 दिवसाला एकदा आंघोळ करणारी. तर
मी चांगलं दिसायला लागले यार,
गाणं तर मी काय म्हणत होतो माहिती का, <coughs> जसं दिवाळीमध्ये उठणं लावतो ना आपण, उठणं दिवाळीमध्ये, <coughs> तसं आज नवरा मुलीला नवरी मुलीला पण उठणं लावतात आणि उद्या हळदी लावतात.
तू कवा माती लावून आंघोळ केलीस का? रानात गेल्यावर साबण लावून माती लावायची.
नाही. नाही, कोणी लावलं? तूच लावली असेल मातीमध्ये. काय असतं?
म्हणून तर मी गोरी आहे, म्हणून तू काळा आहेस.
ह्यात काळं हे मोत्याचं जाळं असतं आणि गोरं हे गोचं खोरं असतं. हे एक मोठ्या माणसानं म्हणलेलं आहे, त्याचं नाव आहे वैभव श्रीमान देशमुख.
तुला माहिती का, मी जेव्हा मामाच्या गावाला होते का आणि तिथे शाळेत जात होते ना, तेव्हा एक तिथे पोरगी होती आणि मी गोरी होते आणि ती काळी होती. ती मला हीच वाक्य बोलायची माहिती का?
मग मी पण तिच्याकडून शिकलो.
<laughs> जान्हवी नाव होतं तिचं.
मला नाही माहिती जान्हवी जान्हवी. तर मित्रांनो, आता आपल्याला थोडीशी भूक लागली. बघूया जेवणामध्ये काय आहे. आणि खूप इंटरेस्टेड आहोत आम्ही, एक्सायटेड आहोत.
काय असेल रे? एक्सायटेड फॉर जेवण.
जेवण, हा रोज जेवणासाठी आम्ही एक्सायटेड आहोत. जिकडे जाईल तिकडे एक्सायटेड. पण जे पण असेल ते आम्हाला जाम आवडतं. आजचं जेवण पण खूप छान होतं.
मी तर सकाळपासून नुसते चहा पिले, चहा पिते, बिस्किट खाते, चहा पिते, बिस्किट खाते आणि एवढं गोड माझं तोंड पण आता एवढं गोड आहे ना, मला एकदम हे होतंय, एन्झायटी होती मला, एवढं का मी गोड खाते म्हणजे मला इरिटेट होतंय मला ना असं म्हणजे हेक्टिक वाटतं.
आम्हाला काय आता एक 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 सांगायचं मला, आम्हाला काय, आम्ही व्लॉग घेतोय ना रोडवर आणि सगळीकडे पळून अशी माणसं वाहतात तिकडून तिकडे इकडून, आज तोंडाकडे बघ, तोंडाकडे बघतात, लय मस्त वाटतंय मला.
आणि 20 व्ह्यूज जातात आमच्या ब्लॉगला, सांगावं काय त्यांना, आमच्या ब्लॉगला 20 व्ह्यूज जाते तर तरी पण आमच्यात एवढी हिंमत आहे.
व्ह्यूज वीज. पण ठीक आहे, हिंमत खूप आहे, आम्हाला आवडते. आम्ही व्ह्यूजसाठी नाहीत ना घरात, आम्हाला आवड आहे त्याच्यामुळे करतो.
जाऊ द्या गाईज, रडू नको.
ओय लागतो ना तुझा हात, तू लय हाणलंस तुम्हाला माहिती का आज?
कमान.
दे गप ना. मी पण हा दे नख लागतंय ना तुझं.
अरे तू मारलं का?
दिले मी असं खाली ढकलील तुला.
दोन दोन मुके.
गप बसा.
माझ्यात पण तेवढीच ताकद आहे, समजलं का?
तुझ्या जास्त माझ्या येतोय.
बघायचं का?
हा बघ.
पंजा पंजा.
गप.
एकदम ना.
हा. माझा हा नाही ना, माझा उजवा हात नाही, मग डावा हातात कमी शक्ती असते.
नाही नाही, असू दे, तू पोरग.
बरं हा ठीक आहे. हा हा.
स्टार्ट.
अरे ह्या हातात कमी, हा ठीक आहे, ह्या हातात कमी शक्ती असते तरी पण ही सारली बघा.